कशामुळं तुम्ही कशामुळं नोटीस देणार आम्हाला बरं त्याच्यानंतर ठरलं जर तरचा विषय मग मुंबईत जाऊ नका म्हणता तुम्ही आम्हाला काय जमावबणे फामाबद्दी काय जमा फामा लावली जमावाबद्दणे मग कसं बघायचं आम्ही सहल कशी असते <laughs> कसं बघायचं मग वाटून वा वा असं अंतर ठेवून दोन दोन फुटाचं <laughs> लावा दंडक मग आमच्यामध्ये तुटक तुटक राहा म्हणून काय उगं डोका लावतात जरंगे पाटील जर समजा आरक्षण चोवीस तारखेनंतर दिलंच नाही मात्र सरकारनं शब्द दिला होता तर या सगळ्या पार्श्वभूमीवर तुम्ही जाब विचारणार हे कायद्याच्या दृष्टीने विचारणार का सगळं कायद्यातून राहूनच करणार का सगळं मग बिना कायद्यात काय महाराष्ट्रात राहतो म्हणजे राज्य हे स्थापित झालंय म्हणून इथं कायद्याच्या राज्यात राहतो ह्या गावात ग्रामसंस्था दे इधल्या ग्रामपंचायतने ग्राम नागरिक नागरिकत्व दिलंय म्हणून इथं राहतोय कायद्याच्या बाहेर थोडाच आहे कायद्याचाच आहे आता मुंबईत जर आमच्यामुळं जमावबंदी आहे मग रेल्वे स्टेशनवर रोडवर डांबरावर हेणता मोठी गर्दी असते ते त्यांना बी टाकणार का मग मग तुम्ही आता ती जमावबंदी नाही म्हणता येत का त्याला तिथं कसं काय मग ते कामाला चालले तर मग आम्ही काय चाललो आम्ही कामालाच चाललो ना जिथं जमावबंदी म्हणजे तुम्हाला जिथं गर्दी दिसल त्याच्यावर कारवाई करावं लागेल मग मंत्रालयात सुद्धा गर्दी असते मंत्र्या मंत्र्याची तुम्हाला हे पुरेमध्ये टाकावं लागते मग आमदाराच्या बंगल्यापुढं मंत्र्याच्या बंगल्यापुढं गर्दी असती मान्य भाऊ पत्रकार बांधवांना मग मं, मंत्र्याच्या पुढं गर्दी असते जमावबंदी त्याचा अर्थ असा आहे ते पुरेमध्ये टाकणार का मग सगळीकडं असते रेल्वे स्टेशन पुढं गर्दी विमानतळापुढं गर्दी एस टी स्टँडला गर्दी त्यांना नाही कामध्ये टाकणार त्यांना कारण सांगणार का तुम्ही ते नोकरीला चालले किंवा ते फिरायला चाललेत म्हणून गर्दी आणि मग आम्ही काय चाललो आम्ही कामालाच चाललो ना मराठ्याला आरक्षण दे मनाला ती जर ते जर कोणी रेल्वेने फिरायला चालले असले तर आम्ही मग फिरायला फिरायला चाललोत ना वाहनं मिळणार म्हणून हाय त्या वाहनात चाललोत मग वाहन घेऊन जाऊ नको म्हणतो काय तू आम्हाला दे मग तू वाहनं लावून त्याच्यात बसतो आम्ही असं नाही चालणार या कायद्याच्या राज्यात असं नाही चालणार तुम्हाला जिथं तज्ञ आहे तेव्हा आम्हाला पण पाहिजे समानता कायद्यात तुम्हाला आणावं लागणार आहे लोकशाहीत आणावं लागणार आहे तुम्ही जर आमच्यासाठी जमावबंदी तर तिथल्या लोकांसाठी सुद्धा पाहिजे तुम्ही गर्दी करू नका कारण तो माणूस रेल्वेत बसल्यावर दुसऱ्या माणसाने बसायचं मग ती रेल्वे गेल्यावर दुसरी ओस्तर त्यांनी दुसऱ्याने था। थांबायचं मग गर्दी नाही झाली पाहिजे एकाच माणसाने एकाच रेल्वेत जायचं मग